सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. येत्या काही दिवसात प्रभाग रचना होईल. त्या पार्श्वभूमीवर सोलापुरातील राजकीय पक्ष अलर्ट झाले आहेत. कामगारांचा पक्ष म्हणून ओळख असलेल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते आडम मास्टर यांनी बुधवारी माध्यमांशी बोलताना या निवडणुकीसंदर्भात घोषणा केली असून महाविकास आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे, पण सन्मानाने सोबत घ्यावे अशी मागणी केली. दरम्यान नक्की काय म्हणाले मास्टर ते पहा.
कशासाठी?
कारण या देशामध्ये, राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष संपूर्णपणे संविधान धोक्यात आणून आज बेकारी, महागाई, हिंदू मुस्लिम प्रत्येक गोष्टीला निर्माण करणं, देशाचं लक्ष दुसरीकडे घेऊन जाणं, या पद्धतीचं राजकारण मोठ्या पद्धतीत चालू आहे. शेवटी नागरिकाचं मताचा अधिकार कायम राहील का नाही ही शंका उपस्थित होऊ लागलेली आहे. आणि श्रमिकांचे मत एक एक मूल्य एकच आमच्या हातात आहे सध्या, मताचा अधिकार हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने दिलेला अधिकार आहे. श्रमिक असेल, भांडवलदार असेल, एका मताचा अधिकार. म्हणून या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन महाविकास आघाडी बरोबर जाण्याचा आमच्या पक्षाने निर्णय घेतलेला आहे.
जर का वाटाघाटीमध्ये तुम्हाला
त्यांनी सन्मानाची वागणूक आम्हाला देतील ही अपेक्षा आहे. असं नाही आहे, आडम मास्तरने सोलापूरचं राजकारण बदललेलं आहे आणि त्याने जर सन्मानाची वागणूक नाही दिलं त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका बॅलेट पेपरवर व्हाव्यात की ई व्ही एमवर?
आमची स्वतः मागणी आहे, कसल्याही शंकेला संधी राहू नये, कुठलंही राहू नये म्हणून बॅलेटवर तुम्ही मतदान घ्या.
ओके. कारण.